नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनिल आहे आणि आज मी एक 65 वर्षांचा वयस्कर माणूस आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी भयंकर घटना सांगणार आहे की जिला ऐकून तुमच्याही अंगावरती नक्कीच काटा येईल. मित्रांनो, ही घटना आहे साल 1980ची, जेव्हा मी फक्त 20 वर्षांचा होतो. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो आणि त्यामुळे घरात माझे खूपच लाड केले जात होते. आमच्याकडे खूप सारे जनावरे होते, जसे की गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या इत्यादी. आणि आमच्या घरच्यांचा मुख्य व्यवसाय हा गाई म्हशीचे दूध काढून तो सरकारला विकणे होता आणि त्यातूनच आमचे घर चालत होते. आता सर्व काही व्यवस्थित चालू होते आणि एके दिवशी माझे वडील काही कामानिमित्त शहरात जाणार होते. त्यामुळे गोठा सांभाळण्याची आणि दूध काढून ती सरकारी गाडीत भरण्याची जबाबदारी माझ्यावरती आली होती. खरं तर याच्या अगोदरही मी बराच वेळा गोठा सांभाळला होता, पण यावेळी माझे वडील थोडे जास्त दिवसांसाठी शहरात गेले होते आणि पूर्ण एक आठवडा मला गोठा सांभाळायचा होता. पण यात एक अडचण अशी होती, आमचा जो गोठा आहे तो गावापासून थोडा लांब आणि मुख्य रस्त्याच्या थोड्या जवळ होता, जेणेकरून सरकारी गाडीत दूध पटकन भरता यावे, कारण सरकारी दुधाची गाडी पहाटे 4 वाजता येत असत. आता ही संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आली असल्यामुळे मी त्या गोट्यातच राहत होतो आणि घरी फक्त आंघोळीला आणि जेवणाचा डबा आणण्यासाठी जात होतो. आता दिवसभर मी गाई म्हशींना रानात चरायला घेऊन जात असत आणि संध्याकाळ झाली की त्यांना गोट्यात बांधून जेवणाचा डबा घेण्यासाठी घरी येत असत आणि रात्री गोट्यातच जेवण करून दूध काढून ते कॅन्डामध्ये भरून ठेवत असत आणि पहाटे पहाटे सरकारी गाडीत ते दूध भरत असत. आता माझा दिनक्रम असा चालू होता. आता ही गोष्ट त्या दिवशीची आहे ज्या दिवशी या घटनेची सुरुवात झाली होती. संध्याकाळची वेळ होती. मी गाई म्हशींना गोट्यात बांधले होते आणि जेवणाचा डबा आणण्यासाठी घरी आलो. डबा घेऊन गोट्यात परत येता करता मला थोडा उशीरच झाला होता. जवळपास रात्रीचे 10 वाजले होते आणि मी गोट्यात येऊन पाहिले तर काही गाई व म्हशी सुटल्या होत्या. मी त्यांना पकडून परत दावणीला बांधले आणि त्यांनी गोट्यात केलेली घाण काढू लागलो. आता हे सर्व करता करता मला रात्रीचे 12 कधी वाजले ते कळालेच नाही. मी हात धुवून जेवण्यासाठी बसणारच होतो की तेवढ्यात गोट्यात असलेले दिवे विझले आणि मी जवळ जाऊन पाहिले तर माझ्या लक्षात आले की त्या दिव्यातले तेल संपलेले होते.
त्यावेळी मला स्वतःचाच खूप राग येऊ लागला, कारण दिव्यातील तेल संपत आले होते तरी माझे त्याच्याकडे लक्ष गेले नव्हते आणि त्यामुळे आता मला अंधारात बसावे लागणार होते. इतक्यात माझे लक्ष गोट्यातून बाहेर गेले आणि थोड्या दूरवरती मला एक प्रकाश दिसला. मला वाटले की शेताची राखण करण्यासाठी तिथे कोणीतरी दिवा लावून बसले असावे. आता मी विचार केला की ते अंधारात बसून एकटे जेवण करण्यापेक्षा तिथे दिव्याखाली जे कोणी बसले असेल त्याच्यासोबत गप्पा मारत जेवण करू. म्हणून मी गोट्यात जनावरांकडे एक नजर मारून जेवणाचा डब्बा आणि पाणी सोबत घेऊन त्या उजेडाच्या दिशेने निघालो. त्या दिवशी बाहेर खूपच अंधार होता. कदाचित त्या दिवशी अमावस्याच असली पाहिजे, कारण त्या दिवशी आभाळात चंद्र दिसत नव्हता. मला त्या भयान अंधारात फक्त आणि फक्त तो दिवाच दिसत होता. मला आजूबाजूला जोरजोरात ओरडणाऱ्या काजव्यांचा आणि बेडकांचा आवाज येत होता. मध्ये झाडाझुडपातून सळसळ करणारा आवाजही येत होता. खरं तर मला या सर्व गोष्टींची सवय होती. मी आता काही मिनिटांच त्या दिव्यापाशी पोहोचलो आणि तिथे जाऊन पाहतो तर काय, तिथे कोणीच नव्हते. तिथे फक्त एक दिवा होता, जो एक भल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली लावलेला होता. ते वडाचे झाड खूप मोठे होते. त्या रात्रीच्या अंधारात ते आणखीनच भयानक दिसत होते. मी त्या झाडाच्या आजूबाजूला पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. आणि मी मनात विचार केला की जर इथे कोणीच नसेल तर हा दिवा कोणी पेटवला असेल. पण मला आता खूप भूक लागली असल्यामुळे मी त्या वडाच्या झाडाखाली बसूनच जेवण करण्याचे ठरवले. मी एक छानशी जागा बघून त्या दिव्याखाली जेवायला बसलो. काही वेळातच माझे जेवण झाले आणि मी त्या वडाच्या झाडाला टेकून डोळे बंद करून बसलो. आणि मला कधी झोप लागली ते मलाही कळालेच नाही. आता कसल्या तरी आवाजाने माझी झोप मोड झाली. मी उठलो आणि हातात असलेल्या माझ्या घड्याळात पाहिले तर रात्रीचे जवळपास 2 वाजले होते. मी पटकन उठलो आणि गोट्याकडे जायला निघालो. आणि मी आता थोडाच पुढे आलो असेल तर मला असे जाणवले की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे, कोणीतरी माझ्या मागे मागे चालत येत आहे. मी थोडा थांबलो आणि पाठीमागे वळून पाहिले तर पाठीमागे कोणीच नव्हते. मी पुन्हा पुढे चालू लागलो. तसा मला पुन्हा पुन्हा तोच भास होऊ लागला, जसे कोणीतरी माझ्या मागे मागे चालत येत आहे. पण पाठीमागे पाहिल्यावर तिथे कोणीच नसत.
गोट्यापर्यंत येत येत हे माझ्यासोबत 2 ते 3 वेळा घडले. खरं तर मी भूतप्रेत असल्या गोष्टींवरती माझा कधीच विश्वास नव्हता, पण त्या दिवशी का कुणास ठाऊक मला भीती वाटत होती. मी गोट्यात आलो आणि दूध काढू लागलो, पण त्या दिवशी मला सारखे असे वाटत होते की कोणीतरी गोट्याच्या बाहेरून मला लपून छपून पाहत आहे. मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याचा खूप प्रयत्न केला, पण राहून राहून मला सतत तसेच भास होत होता. आता पहाटेचे 4 वाजले होते आणि सरकारी दुधाची गाडी आली. मी सर्व दूध गाडीत ठेवले आणि घरी जायला निघालो, कारण मला खूपच अशक्तपणा वाटत होता. मी घरी आलो आणि आईने मला पाहताच विचारले, काय रे अनिल, काय झाले तुला? तुझा चेहरा का असा उतरला आहे? तुला बरे वाटत नाही का? आईने मला हात लावून पाहिले आणि ती पुन्हा म्हणाली, तुला तर खूपच ताप आला आहे, तू जाऊन झोप, मी तुला चहा करून देते आणि मग थोडे काही खाऊन झोप, म्हणजे तुला बरे वाटेल. आईने मला चहा दिला आणि मी चहा पितच होतो की तेवढ्यात माझे बाबा आले. खरं तर पहिल्यांदा आई आणि बाबांना असे वाटले की कामाच्या तणावाने माझी तब्येत खराब झाली असावी आणि मलाही तसेच वाटले. बाबांनी मला आराम करायला सांगितला आणि ते गोट्यात निघून गेले. मी तिथे झोपी गेलो आणि पुन्हा जेव्हा उठलो तेव्हा संध्याकाळचे 4 वाजले होते. आईने मला जेवायला दिले आणि एक औषध दिले, जे तिने सकाळी गावात जाऊन माझ्यासाठी आणले होते. खरं तर माझी तब्येत खूपच खराब झाली होती. माझे अंग तापाने फणफणत होते. मी औषध खाऊन पुन्हा झोपलो. कदाचित त्या औषधांमध्ये खूपच ताकद होती, कारण ते औषध पिताच मला एकदम गुंगी आली आणि मी लगेच झोपी गेलो. आता मी झोपेत असताना मला असा भास झाला की जणू काही कोणीतरी दरवाजा वाजवत आहे. पहिले मी विचार केला की दरवाजावरती आई असेल, पण तरीही बराच वेळ दरवाजा वाजत असल्यामुळे मी डोळे उघडले आणि आजूबाजूला पाहिले तर घरामध्ये आता दिवे लागले होते. दिवे पाहून मला खूपच आश्चर्य झाले, कारण मला असे वाटत होते की मी आत्ता झोपलो होतो आणि वेळ पाहण्यासाठी मी बाजूच्या टेबलावरती ठेवलेली माझी घडी उचलली आणि पाहतो तर काय, आता रात्रीचे 12:30 एक वाजले होते.
मी घडी पाहतच होतो की पुन्हा कुणीतरी दार वाजवले. मी कसाबसा हळूहळू दरवाजाकडे गेलो आणि दार उघडले. पण दार उघडले तेव्हा दारात कोणीच नव्हते. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. मध्ये मध्ये जोरजोरात विजा चमकत होत्या. मला वाटले की कदाचित मला भास झाला असेल असे म्हणून मी पुन्हा दार लावले आणि झोपण्यासाठी मागे वळालो. मागे वळताच मी जे काही समोर पाहत होतो ते पाहून माझे काळीज माझ्या तोंडात आले होते, कारण आता माझ्या बिस्तऱ्यावरती कोणीतरी झोपले होते. माझे हातपाय थरथर कापू लागले. मी हळूहळू एक एक पाय उचलत माझ्या बिस्तऱ्याकडे जाऊ लागलो. आता जसजसा मी माझ्या बिछाण्यापाशी पोचलो आणि थरथरत्या हाताने मी ब्लँकेट बाजूला केले आणि समोर पाहतो तर काय, माझ्या बिस्तऱ्यावरती मी झोपलो होतो. हे दृश्य पाहून मी जोरात ओरडलो आणि तिथेच बेशुद्ध पडलो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा मी पाहिले की मी पुन्हा माझ्या बिछाण्यावरच झोपलेलो होतो. आता मला हे कळतच नव्हते की काल रात्री माझ्यासोबत जे काही घडले होते ते खरंच होते की ते फक्त एक स्वप्न होते. सकाळ झाल्यावर माझे डोके खूपच जड झाले होते आणि मला खूपच अस्वस्थ देखील वाटत होते. मी आईला आवाज देत बाहेर आलो तेव्हा आई सकाळची न्याहारीची तयारी करत होती. आईने मला माझ्या तब्येतीबद्दल विचारले. माझा ताप तपासला. मला अजूनही थोडा ताप शिल्लक होताच. आईने मला न्याहारी करायला दिली. आता मी आईच्या शेजारी बसूनच न्याहारी करत होतो आणि एकदम मला रात्रीची ती घटना आठवली आणि ती सर्व घटना मी आईला सांगितली. पण आईने मला समजवले की कदाचित तू आजारी असल्यामुळे तुला असा भास झाला असेल आणि मलाही तसेच वाटले होते, म्हणून मी पण त्या गोष्टीबद्दल जास्त विचार केला नाही. पण अजून एक अशी गोष्ट होती की जी मी आईला सांगितलेली नव्हती आणि ती गोष्ट म्हणजे त्या दिवशी मी त्या वडाच्या झाडाखाली जेवायला बसलो होतो. खरं तर मी विचार करतच होतो की ही घटना आईला सांगू का नको, कारण मला खात्री होती की जर मी आईला ती घटना सांगितली आणि आईला कळाले की मी त्या वडाच्या झाडाखाली रात्रीच्या 12 वाजता गेलो होतो तर आई मला खूपच ओरडेल. कारण आई बाबा मला नेहमी सांगत होते की काहीही झाले तरी त्या वडाच्या झाडापाशी कधी जायचे नाही, कारण त्यांचे आणि गावकऱ्यांचे असे म्हणणे होते की ते वडाचे झाड एक शापित झाड आहे म्हणून.
त्यामुळे मी आईपासून ही गोष्ट लपवण्याचे ठरवले. मी न्याहारी करून आपल्या दिवसभराच्या कामाला लागलो. आता तो दिवस संपला आणि रात्र झाली. मी जेवण करून माझ्या खोलीत झोपण्यासाठी आलो. मी माझ्या बिछाण्यावरती पडून गेल्या 2 दिवसापासून माझ्यासोबत जे काही घडत होते त्याबद्दल विचार करत होतो आणि माझी नजर सारखी बंद असलेल्या त्या दाराकडे जात होती आणि मला कधी झोप लागली ते मला कळालेच नाही. आता रात्रीचे 2 वाजले असतील तेव्हा माझ्या पायापाशी कोणीतरी उभे असल्याचे मला जाणवले आणि मी एकदम डोळे उघडून माझ्या पायाच्या दिशेने पाहिले आणि जे माझ्या समोर होते ते पाहून माझ्या अंगावरती काटा उभा राहिला. माझे पूर्ण शरीर घामाने भिजून गेले. मी पाहिले की माझ्या समोर एक बाई, एक माणूस आणि 2 लहान मुले उभे होते. ते सगळे खूप विचित्र नजरेने माझ्याकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावरची त्वचा खाली लटकत होती. डोळे एकदम लाल भडक होते. दिव्याच्या त्या मंद प्रकाशात त्यांचे चेहरे अजूनच भयानक दिसत होते. त्यांना पाहून मी खूपच घाबरलो होतो. माझे हातपाय सुन्न पडले होते. माझ्या तोंडातून आवाज बाहेर पडत नव्हता. तरीही मी शरीरातील सर्व ताकद एकवटली आणि जोरात ओरडलो. माझ्या आवाजाने माझे आई-वडील दोघेही माझ्या खोलीत आले आणि त्यांनी पाहिले की मी समोरच्या भिंतीकडे पाहून जोरजोरात ओरडत होतो. पण समोर तर कोणीच नव्हते. बाबांनी मला कसेबसे सावरले. एका ग्लासात पाणी दिले. मी घटाघटा पाणी प्यालो आणि घडलेली सर्व घटना आईला आणि बाबांना सांगितले. तेव्हा बाबा मला समजावू लागले की तुला काहीतरी भास झाला असेल. पण यावेळी मला पूर्ण खात्रीच होती की मी जे काही पाहिले होते ते काही भास नव्हता. मी आई आणि बाबांना त्या रात्री घडलेली सर्व घटना सांगितली की कसा मी त्या वडाच्या झाडाखाली बसून जेवलो आणि तेव्हापासूनच माझ्यासोबत या घटना घडू लागल्या. मी वडाच्या झाडाखाली बसून रात्रीच्या 12 वाजता जेवण केले आहे हे ऐकून आई आणि बाबा दोघेही घाबरले होते, कारण ते वडाचे झाड एक शापित झाड होते. आईने माझ्यावरून एक उतारा काढला आणि त्या रात्री मी आई बाबांच्या खोली जाऊन झोपलो. आता सकाळ झाली आणि मी रोजच्या प्रमाणे माझ्या कामाला लागलो. खरं तर आता मला एकटे कुठेही जायला किंवा राहायला खूपच भीती वाटत होती. आता 1-2 दिवस असेच निघून जातात आणि माझ्यासोबत या 2-4 दिवसात काहीच घडले नाही. त्यामुळे मी पण आता थोडासा नॉर्मल झालो होतो आणि मला वाटले की माझ्यासोबत जे काही घडत होते ते आता पुन्हा कधी घडणार नाही. पण मला माहीत नव्हते की ही तर फक्त सुरुवात होती.
आता ते विचित्र लोक मला रात्र होता दिसू लागले होते. ते रात्रभर मला माझ्या खोलीत फिरताना, हसताना आणि खेळताना दिसत होते. मी झोपल्यावरती ते एकटक लावून माझ्याकडेच पाहत असतात. आता असं करत करत एक महिना निघून गेला होता. मी आता रात्र होताच घाबरून खोलीच्या एका कोपऱ्यात बसत असत. माझे वजन 60 किलोवरून 40 किलोवरती आले होते आणि माझी ही अवस्था पाहून माझे आई वडील खूप तणावात राहत होते. त्यांनी मला बरेच साधू मांत्रिकाकडे घेऊन गेले, पण मला कसलाच फरक पडला नाही. आणि शेवटी या सर्व गोष्टींना कंटाळून मी एक मोठा निर्णय घेतला आणि हा निर्णय माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक निर्णय ठरणार होता. आता मी ठरवले की गावाच्या बाहेर असलेल्या त्या वडाच्या झाडामुळे या सर्व घटना सुरू झाल्या होत्या. आता मी ते झाडच तोडायचे ठरवले होते आणि मी तसे केलेही. पण हा माझ्या आयुष्यातील सर्वात चुकीचा निर्णय ठरणार होता, कारण ते झाड तोडल्यानंतर माझ्यासोबत घडणाऱ्या या घटना खूप वाढल्या होत्या. रात्री झोपल्यावरती अचानक माझी झोप उघडत असे आणि मी स्वतःला त्या वडाच्या झाडाखाली झोपलेल्या अवस्थेत असे आणि ते चार लोक माझ्या आजूबाजूला बसून मला फक्त एकच प्रश्न विचारत असे, तू आमचे घर का तोडलेस? आम्ही तुला सोडणार नाही, आम्ही पण तुझे घर उद्ध्वस्त करणार. काही दिवस सतत असे घडल्यावरती मला समजले की मी जे काही केले आहे त्यामुळे माझ्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. माझ्यामुळे माझ्या आईबाबांना पण आता ते त्रास देऊ लागले होते, ज्यामुळे आमचा व्यवसाय नीट चालत नव्हता. आमची जनावरे मरू लागली होती. आता यातून बाहेर कसे निघावे मला काहीच कळत नव्हते. आणि एके दिवशी मी गावातल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बसलो होतो. तितक्यात एक माणूस माझ्यापाशी आला. तो एक खूपच वयस्कर असा म्हातारा होता. त्याने भगव्या रंगाचे एक वस्त्र गुंडाळले होते. त्याची दाढी त्याच्या छातीपर्यंत वाढलेली होती. गळ्यात रुद्राक्षांची माळ होती. आणि त्या वृद्ध माणसाने मला विचारले, अरे बाळा, खूपच विचारात दिसतोय, काय झाले? त्यावर मी त्या माणसाला काही नाही बाबा असे उत्तर दिले. पण तो माणूस माझ्यापाशी येऊन बसला आणि माझ्यासोबत खूपच प्रेमाने बोलू लागला. तेव्हा मलाही राहवले नाही आणि मी जोरजोरात रडत त्या माणसाला माझ्यासोबत घडलेली सर्व घटना सुरुवातीपासून सांगितली. तेव्हा त्या वयस्कर माणसाने मला त्या वडाच्या झाडाचे जे सत्य सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकले.
त्या माणसाने मला सांगितले की तू ज्या झाडाखाली बसून जेवला होतास आणि ज्या झाडाला तू रागाच्या भरात तोडलेस ते काही साधारण झाड नव्हते, तर ते एक शापित झाड होते. त्या झाडावरती 4 अतृप्त आत्म्यांचा वास होता आणि आता ते बदला घेण्यासाठी तुला आणि तुझ्या घरच्यांना त्रास देत आहेत. मी त्या बाबांना म्हणालो, अतृप्त आत्मा? होय पोरा, अतृप्त आत्मा. जवळपास 150 वर्षांपूर्वी एक मेंढपाळ आपल्या मेंढ्या घेऊन गावोगावी फिरत होता आणि फिरता फिरता तो या गावापाशी आला. त्याला हे गाव खूपच आवडले, कारण या गावात त्याच्या मेंढ्यांना भरपूर चारा पाणी होता. म्हणून त्याने गावाच्या बाहेर त्या वडाच्या झाडाखाली राहायला सुरुवात केली. सर्व काही व्यवस्थित चालू होते, पण एके दिवशी एक दरोडेखोर गावाच्या दिशेने दरोडा टाकण्यासाठी येत असताना त्याला गावाच्या बाहेर हा मेंढपाळ, त्याची बायको आणि 2 पोरे दिसली आणि म्हणून त्याने गावाकडे न जाता तिथेच त्या मेंढपाळापाशी गेला. त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या देखत त्याच्या बायकोशी नको ते कृत्य केले. त्या मेंढपाळाने खूप आरडाओरडा केला, पण गावातून कोणीच त्याच्या मदतीला आले नाही, कारण सर्वांना अशी भीती होती की आज जर आपण त्या मेंढपाळाची मदत केली तर उद्या ते दरोडेखोर आपल्यालाही सोडणार नाही. आणि शेवटी त्या दरोडेखोरांनी त्या मेंढपाळाला, त्याच्या बायकोला आणि त्याच्या दोन्ही मुलांना मारून टाकले आणि त्याच वडाच्या झाडाखाली पुरले. काही दिवसांनी ते दरोडेखोर पुन्हा गावात दरोडा टाकायला येत होते, पण त्यांच्यासोबत काय घडले कोणालाच ठाऊक नाही. आणि दुसऱ्याच दिवशी त्या सर्व दरोडेखोरांचे शरीर त्या वडाच्या झाडाला लटकलेले होते आणि तेव्हापासून ते वडाचे झाड एक शापित झाड बनले. प्रत्येक अमावस्याला त्या झाडापाशी आपोआप एक दिवा लागतो. ते या गोष्टीचे संकेत आहे की ते झाड अजूनही त्या मेंढपाळाचे आहे. आणि त्या दिवशी अमावास्याचाच दिवस होता, ज्या दिवशी तू त्या झाडाखाली गेलतास आणि म्हणून ते तुझ्या मागे मागे तुझ्या घरापर्यंत आले. खरं सांगायचे झाले तर तू ते वडाचे झाड तोडून खूप मोठी चुकी केली आहे. त्याची शिक्षा ते तुला नक्कीच देतील. हे ऐकून मी आणखीन घाबरलो आणि त्या बाबांच्या पाया पडून मी त्यांना मला आणि माझ्या आई-वडिलांना वाचवण्याची विनंती करू लागलो.
त्यावर ते बाबा मला म्हणाले, यावर फक्त एकच उपाय आहे, पण तो किती कारागीर आहे ते मी तुला सांगू शकत नाही. मी म्हणालो, सांगा बाबा, मी कोणताही उपाय करायला तयार आहे, फक्त मला त्या आत्म्यांपासून सुटका हवी आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, तर मग ऐक, तू एक वडाचे झाड त्या ठिकाणी लाव, ज्या ठिकाणी ते वडाचे झाड पहिले होते, आणि त्यांची मनापासून माफी माग. तुझे प्रायश्चित्त बघून ते तुला माफ करतील आणि तुझा पिछाही सोडतील. मी त्या बाबांच्या पाया पडलो आणि लगेच एक वडाचे छोटेसे झाड घेऊन त्या ठिकाणी गेलो आणि हात जोडून मी त्या आत्म्यांची माफी मागितली आणि तिथे एक वडाचे झाड लावले. खरं तर जेव्हापासून मी ते वडाचे झाड लावले त्या दिवसापासून माझ्यासोबत घडणाऱ्या या सर्व गोष्टी बंद झाल्या. आमचा व्यवसाय पहिल्यासारखा चालू लागला. गोट्यातील जनावरे एकदम तंदुरुस्त झाली. आता मला समजले होते की माझ्याकडून काय चुकी झाली आहे. मी त्या वडाच्या झाडाची खूप काळजी घेऊ लागलो आणि बघता बघता काही वर्षात ते वडाचे झाड खूपच मोठे झाले, एकदम पहिल्याप्रमाणे त्या वडाच्या झाडासारखे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्रत्येक अमावस्याला त्या वडाच्या झाडाखाली पण एक दिवा जळताना दिसतो. आज या गोष्टीला जवळपास 45 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या गावात बरीच सुधारणा झाली, रस्ते आले, नवीन घरे झाली, लोकसंख्या पण वाढली, पण त्या वडाच्या झाडाला हात लावण्याची कुणाचीही हिंमत झाली नाही. आणि त्या वडाच्या झाडाच्या सुरक्षेची जबाबदारी मी माझ्या पुढच्या पिढीवर सोपवली. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आणखीन एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.